मासेमारीवर दरवर्षी नैसर्गिक संकट कोसळत असल्याने मासेमारी मोठ्या अडचणीत सापडली आहे. गेल्या काही दिवसात अवकाळी पाऊस तोही सतत दोन दिवस बरसला. तदनंतर वातावरण ढगाळ राहिले. त्यामुळे कोकणातील मासेमारी मोठ्या अडचणीत सापडून मासेमारीवर नैसर्गिक संकट कोसळून मासळीचा प्रचंड तुटवडा निर्माण झाल्याने मासळीचे भावसुद्धा मोठ्या प्रमाणात महाग झाले आहेत. साधारणतः पंधरा मे नंतर समुद्रातील पाणी खवलात असते. वाऱ्याचा वेगसुद्धा वाढत असतो. परंतु यंदा सहा मे पासून ते अन्य तारखेस मुरुड तालुक्यात आणि अन्य ठिकाणी पाऊस पडला. त्यामुळे सागराला उधाण आले. त्यामुळे खोल समुद्रात पाण्याची उलथापालथ वाढून खोल समुद्रात बोटी मोठ्या प्रमाणात प्रचंड हेलकावे घेऊ लागल्या आहेत. त्यामुळे सध्या असंख्य बोटींनी किनारा गाठला आहे. मुरुड तालुक्यासह अन्य तालुक्यात सुद्धा असंख्य बोटी किनाऱ्याला साकारून ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे मुख्य मासळी मार्केटमध्ये मासळीचा प्रचंड तुटवडा निर्माण झाला आहे. अचानक दर्याला उधाण आल्याने बोटी बोटी किनाऱ्याला लागल्याचे असंख्य मच्छीमार सांगत आहेत. पावसाळ्याच्या अगोदर बोटी किनाऱ्याला लागण्याची ही पहिलीच वेळ आज पाहावयास मिळत आहे. सध्या मासळी मार्केटमध्ये तुरळक मासळी येत असल्याने मासळीचे भाव प्रचंड वाढले आहेत. मासळी मार्केटमध्ये कोलंबी, निवड, ओला जवळा, फिलसा पाहावयास मिळत आहे. चविष्ट मासळी मार्केटमध्ये दिसेनाशी झाली आहे. सर्व मच्छीमार दर्या शांत होण्याची वाट पाहत आहेत, कारण मे महिना संपायला अजून खूप दिवस बाकी आहेत. याबाबत रायगड जिल्हा मच्छीमार संघाचे उपाध्यक्ष मनोहर बैले यांनी सांगितले की, हवामानात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने हवेचा वेग वाढतो. त्यामुळे समुद्राच्या पाण्याला सुद्धा वेग प्राप्त होतो. त्यामुळे बोटीसुद्धा हेलकावे घेत असतात. सदरची परिस्थिती अजून किमान पंधरा दिवस राहणार आहे. नंतर समुद्र शांत होईल. तरीसुद्धा या बदलत्या परिस्थितीचा सामना मच्छीमार करत असून लवकरच मासेमारी सुरू होईल असा आशावाद बैले यांनी व्यक्त केला.